मित्रांनो नमस्कार. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून सहासष्टवी Maharashtra kesari kusti स्पर्धा कर्जत या ठिकाणी पार पडणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार असून आपण पाहू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून की या ठिकाणी कसं मैदानचं काम असणार आहे, मैदान कसं असणार आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे. आपण पाहू शकतोय या ठिकाणी दोन मॅट आणि दोन माती मैदान असे एकूण चार मैदान असणार आहेत आणि या ठिकाणी मॅट आणि माती या मैदानाचं काम चालू झालेलं आहे. साईडला प्रेक्षक गॅलरी असून तीन साईडला तीन प्रेक्षक गॅलरी आहेत आणि समोर भव्य दिव्य असं स्टेज असणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतोय की सहासष्टवी महाराष्ट्र राज्य Maharashtra kesari kusti स्पर्धा कर्जत या ठिकाणी पार पडत असून दिनांक सव्वीस मार्च ते दिनांक तीस मार्च या पाच दिवसाच्या कालावधीत ही कुस्ती कुस्ती मैदान होणार असून कोण होणार महाराष्ट्र राज्याचा नवीन महाराष्ट्र केसरी, कोण हा किताब पटकावणार हे येत्या तीस तारखेला समजणार आहे. आपण पाहू शकताय की भव्य दिव्य असं हे मैदान असून भूमिपूजनाच्या कार्यक्रमात आमदार रोहितदादा पवार यांनी म्हटलं होतं की ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचं ही कुस्ती स्पर्धा होणार असून भव्य दिव्य अशी मैदान होणार आहे. तर मित्रांनो, आपणही या महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती मैदानाला यावे. धन्यवाद.